कोंबडी वडेचं पीठ बनवण्यासाठी मी 1/4 वाटी उडीद डाळ घेतली. ती आता मी छान लालसर भाजून घेत आहे. आपण यासाठी काय काय मसाले वापरणार आहोत ते दाखवते. मी यासाठी 2 चमचे धना पावडर, 1 चमचा मेथी पावडर, 1 चमचा बडीसोप पावडर आणि अर्धा चमचा काळी मिरी पूड घेतलेली आहे. यामध्ये आपण 1 चमचा जिरंही भाजून घेतले. आता हे आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. याची छान मी पावडर करून घेतली आणि आता आपण ते बाकीचे मसाले यामध्ये मिक्स करून चांगली आपण एकत्र पावडर याची करणार आहोत. तर हाच मसाला आपल्याला पिठांमध्ये वापरायचा आहे. अतिशय खमंग असा वास या हे जे आपण वाटण केलं आहे याचा येतो, कारण छान आपण ते उडीद डाळ वगैरे भाजून घेतलेलं आहे. आता आपण पिठांचा कसा वापर केला आहे तो पाहूया. मी सर्व घरातील पीठं वापरून हे कोंबडी वड्यांचं पीठ केलं आहे. यासाठी मी 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्धा वाटी चणा डाळीचं पीठ घेतलं. तर ही सर्व पीठं घ्यायची, त्यावरती मिरीपूड घालून घ्यायची आणि आपण जो आता मसाला तयार केला आहे तो सर्व यामध्ये आपल्याला घालायचा आहे. तर आता हे सर्व घालून यामध्ये चवीपुरतं मीठही घालायचं आहे आणि हे छान एकत्र मिक्स करायचं आहे. बरं, हे पीठ मळताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला पाणी कोमट वापरायचं आहे, त्यामुळे मी पाणी कोमट करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मी हा मसाला वाटला आहे त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन भांडं धुवून मी ते ह्या पिठामध्ये वापरत आहे. तर आता मी छान भांडं हे धुवून घेतलं आणि त्यातला सर्व मसाला या पिठामध्ये मिक्स करून घेतला. आता आपल्याला थोडं थोडं करून पिठामध्ये पाणी घालून पीठ आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर मी आता असं थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घेत आहे आणि छान हे मिक्स करून घेत आहे. तर आता मी कसं पीठ मळत आहे ते पाहूया. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे पीठ फार आपलं लूजही होणार नाही आणि चांगलं भिजलं पाहिजे पीठ आपलं. घट्टसरच आपल्याला गोळा मळायचा आहे याचा. छान असं मिक्सही होतं आहे, मसाले पण चांगले मळताना मिक्स होऊन जातात. असा घट्ट गोळा झाला आहे तो आता आपल्याला फक्त एकजीव करून घ्यायचा आहे.
आता आपलं पीठ चांगलं मळून झालं आहे. हे पीठ आपल्याला किमान 2 ते 3 तास असंच भिजून द्यायचं आहे. तर कोंबडी वडे आपण चिकन मसाल्याबरोबरच करतो, तोपर्यंत तुम्ही चिकनचं कालवण हे बाकीचं करू शकता. सगळ्यात पहिलं हे वड्यांचं पीठ मळून ठेवायचं, म्हणजे ते छान मुरलं जातं. खूप छान वडे बांधतात याचे. अगदी मी घरी जे पीठ आहे त्यापासूनच हे पीठ तयार केलं आहे. यासाठी वेगळं असं काही भाजणी किंवा दळून आणलेलं नाही आहे. जे आपले घरामध्ये पीठ आहे त्याचाच वापर केला आहे, पण तरीसुद्धा खूप छान याचे वडे होतात. तर असा हा माझा आता चांगला घट्टसर गोळा मळून रेडी झालेला आहे. आता मी 2-3 तास भिजल्याच्या नंतर हे कोंबडी वडे तयार करायला घेतले होते. पाहू शकता, ही एक थापण्याची पद्धत आहे. जो आपला तळहाताचा अंगठ्याच्या बाजूचा भाग आहे त्याने असा वडा हा प्रेस केला जातो आणि मग तो तळला जातो. तुम्ही नाही जमलं तर साधं बोटाने थापला तरी चालेल, पण ही एक पद्धत आहे ती तुम्हाला दाखवली मी. आणि असा वडा आपण थापला की तो छान फुगतो. अशा प्रकारे मी हे वडे थापून घेतलेत. तेल पण तापलेलं आहे, तर मी तुम्हाला ते तळून पण दाखवते. असे टम्म आपले वडे फुगलेले आहेत. आणि अतिशय चवदार होतात हे वडे. व्हेज खाणाऱ्यांनी पण हे वडे करून खाल्ले. यासोबत तुम्ही कोणतीही चना मसाला वगैरे अशी ग्रेव्ही केली तरी अप्रतिम लागतात. तर नक्की या पद्धतीने तुम्ही वडे करून पहा. तसं घरगुती पिठांपासून बनवलेले हे कोंबडी वडे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असे छान लालसर रंगावरती आपले वडे तयार झालेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.